मागील वर्षात यवतमाळ जिल्ह्यातील बाभुळगाव तहसीलच्या खडकसावंगा परिक्षेत्रात बेंबडा धरणाच्या पायथ्याशी आचार्य डॉक्टर मिलिंद दवाडे बोधी यांनी दिनांक आपल्या हक्काची 4 एकर जमीन मानव कल्याणाच्या हितासाठी सुखासाठी समर्पित केली होती. त्या भूमीला संतभूमी असे नामकरण करण्यात आले होते. दिनांक 21 जुलैला वृक्षदिंडी काढून बँडबाजाने वाजत गाजत खडकसावंगा बसस्टँडवरून वृक्षाची मिरवणूक काढण्यात आली. यावेळी अमरावती, वर्धा, यवतमाळ व नागपूर जिल्ह्यातून अनेक संतप्रेमी वृक्षप्रेमींनी हजेरी लावली. अनेक वृक्षप्रेमींनी 230 वृक्ष संतभूमीला दान केले व संगोपन करण्यासाठी वचनबद्ध झाले. यावेळी अनेक मान्यवरांनी हजेरी लावली. खीर वाटप, मिष्टान्न, फळ वाटप करून आनंद साजरा करण्यात आला. तसेच विश्वस्त व सदस्य खडकसावंगा, उपासक उपासिका, मातोश्री रमाबाई आंबेडकर महिला संघ, भीमरत्न तरुण मंडळ तसेच गावातील समस्त जाती धर्मातील वृक्षप्रेमींनी हजेरी लावली. आचार्य डॉक्टर मिलिंद बोधी यांनी आणलेल्या बुद्धगया येथील बोधी वृक्षाच्या बीजापासून बनवलेल्या पिंपळ वृक्षाचे रोपण सर्वांच्या स्पर्शाने करण्यात आले. संतभूमीवर राबविण्यात येणाऱ्या विविध उपक्रमांची माहिती दिली व दानदात्यांचे मनोमन आभार मानले.